सिंदेवाही शहरातील नंदकिशोर खोब्रागडे हे तालुक्यातील सरडपार आणि विरवा या गावामध्ये कोतवाल पदावर कार्यरत होते. ते आपल्या कुटुंबियासह सिंदेवाही येथील मदनापूर वॉर्ड इथं राहत होते. अचानक नंदकिशोर हे सिंदेवाही येथून बाहेरगावी आपल्या वैयक्तिक कामानिमित्त दोन दिवसापूर्वी गेले असता त्यांनी दुसऱ्या दिवशी येताना रात्री घरी फोन केला की मी बाहेरून हॉटेलमधनं जेवण करून येतो. परंतु नंदकिशोर हे घरी न परतल्यानं त्यांचे कुटुंबीय मंडळी ही त्यांच्या प्रतीक्षेतच होती. यासंबंधी त्यांच्या कुटुंबातील संजय हिरामण खोब्रागडे यांनी सिंदेवाही पोलीस स्टेशन गाठून याबाबत तक्रार केली होती. सहा दिवस लोटून सुद्धा नंदकिशोर यांचा पत्ता लागला नाही. संजय खोब्रागडे यांचा आरोप आहे की शेतीच्या वादातून नंदकिशोर यांना गडप करण्यात आलंय. संजय खोब्रागडे यांच्या तक्रारीवरून नामदेव धनविजय या इसमाला सिंदेवाही पोलिसांनी अटक केली असून कलम एकशे चाळीस तीन गुन्हा नोंद केला आहे. दोन अज्ञात आरोपी अद्यापही फरार असून आरोपीकडनं सिंदेवाही पोलीस हे कसून चौकशी करत आहेत. पुढील तपास उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय राठोड हे करत आहेत. प्रतिनिधी अमान कुरेशी, Chandrapur, सिंदेवाही.